तर दहावीनंतर पुढे काय, तर पुढे खूप म्हणजे कमी जर आपली परिस्थिती बेताची असेल आणि आपल्याला वाटतंय की आपल्याला कमी दिवसामध्ये जॉब मिळवायचा असेल तर आयटीआय हा सुंदर प्र पर्याय आहे. आणि आयटीआय नंतर जॉबसुद्धा भरपूर आहे, कारण आता हे जॉब डायरेक्ट ऑपरेटर लेवलचे जॉब आहे, त्यामुळं हजारो जागा दरवर्षी असतात आणि चांगले स्किल्ड ऑपरेटर आजही मिळत नाही. बरेच जण म्हणतात आयटीआय करून खाली आहे, परंतु जर तुमच्यामध्ये स्किल असेल तर नक्कीच तुम्हाला कुणीही घेईल. कारण आयटीआय करून जर तुम्ही इलेक्ट्रिशियन असाल आणि तुम्हाला इलेक्ट्रिकलचं चांगलं ज्ञान आहे, वायरिंगचं ज्ञान आहे, तुम्ही वा चांगल्या प्रकारे वायरिंग करू शकत असाल, तुम्ही फॉल्ट फाइंडिंग तुम्हाला चांगली येत असेल, तुम्ही पॅनल बनवू शकत असाल, तर तुम्हाला कोणतीही कंपनी का घेणार नाही सांगा बरं. तर चांगलं स्किल असेल तर नक्कीच कोणताही कोर्स असो, मग टर्नर असेल तर तुम्हाला लेथ मशीन व्यवस्थितरित्या चा चा चालवता येत असेल, तुम्हाला लेथवरती थ्रेडिंग करता येत असेल, टेपर टर्निंग करता येत असेल, डिफिकल्टी प्रोफाईल शेप देता येत असेल, ते जर तुम्हाला जमत असेल तर कोणता तुम्हाला बोरिंगचा जॉब येत असेल तर कोणता म्हणजे मालक तुम्हाला घेणार नाही बरं. आणि तुम्हाला चांगला पगारसुद्धा त्याला द्यावाच लागेल, कारण तर स्किल तुम त्या ठिकाणी पाणी भरतं. तुम्हाला स्किल महत्त्वाचं आहे. मग या मा महत्त्वाचं सांगणं काय, या दोन वर्षामध्ये नुसतं शिकू नका, तर जवळपास आपल्याला खूप चांगलं आहे सिन्नर या भागामध्ये जवळपास आपल्याकडे एम आय डी सी आहे आणि हा कोर्स करत असताना विविध कंपन्यांना जर आपण भेट दिली आणि आपला जो जो कोर्स आहे त्याप्रमाणे या कंपनीमध्ये आपली काय आवश्यकता आहे, आपल्याला काय काम करायला लागेल याचा जर आपण अभ्यास केला तर नक्कीच आपल्याला आपलं स्किलसुद्धा वाढवता येतील. आणि सुट्ट्यामध्ये काही वेळेला आपण त्या कंपनीमध्ये फ्रीमध्ये का होईना जर ट्रेनिंग करू शकलो, त्यांना रिक्वेस्ट केली त्या मा मालकांना किंवा इंडस्ट्रियलिस्ट जे असतील त्यांना, मॅनेजरला तिथं, आणि सांगितलं की मी एक महिना मी तुमच्या कंपनीत ट्रेनिंग करू इच्छितो, I T I through तुम्ही एखादं लेटर नेलं तर त्या असलेल्या दोन महिन्यामध्ये किंवा एक दीड महिन्यामध्ये तुम्हाला चांगलं स्किल येऊन तुम्ही एकदा तुम्ही I I T आयनंतर एक ट्रेनिंग केलं, अप्रेंटिसशिप ट्रेनिंग, आणि त्यानंतर तुम्ही एक स्किलफुल लेबर तयार होतात आणि तुम्हाला नक्कीच मागणी येणार आहे आणि तुम्हाला नक्कीच भरती केलं जाईल. सगळ्या गव्हर्नमेंट जॉबकडे नुसतं लक्ष देऊ नका, तर बऱ्याच ठिकाणी तुम्हाला जॉब हा मिळणारच आहे जर तुमच्या स्किल असेल तर. कारण गव्हर्नमेंटपेक्षाही काही जण खूप चांगला पगार कमवतात आपल्या स्किलवरती. गव्हर्नमेंटमध्ये पण भरपूर जॉब आहे. तुम्ही एम्प्लॉयमेंट न्यूज हा जो पेपर आहे तुम्ही बघत जा दर आठवड्याला. आयटीआय झाल्यानंतर भरपूर रेल्वेमध्ये पण जागा असतात, रेल्वे वर्कशॉप आहे, नंतर डी आर डीचे वर्कशॉप आहे व ऑर्डनन्सचे वर्कशॉप आहे, असे वेगवेगळ्या ठिकाणच्या ज्या सेंट्रल व डिफेन्सच्या वेगवेगळ्या जागा आहे या ठिकाणी या सगळ्या जाहिराती एम्प्लॉयमेंट न्यूजमधून येतात आणि आपण ते फारसं बघत नाही. मग एच एलसारखी फॅक्टरी असो किंवा मोठ्या मोठ्या एस्टॅब्लिशमेंट आहे त्याच्यामध्ये सुद्धा जागा असतात. तर मुलांना म्हणजे मित्रांनो तुम्हाला सांगायला मला आनंद वाटतो की दहावीनंतर हे जे कोर्स आहे, छोटे मोठे कोर्स केल्यानंतर तुम्ही ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये सुद्धा तुम्हाला भरपूर प्रमाणात जागा आहे आणि आज भारत हा ऑटोमोबाईल हब बनत आहे. त्यामुळं नक्कीच आयटीआयला तुम्ही कमी लेखू नका आणि तुम्ही नक्की तुम्हाला जर वाटत असेल की आपलं करिअर याच्यामध्ये घडवायचं आहे तर तुम्ही घडू शकता. नमस्कार मित्रांनो, मी Prabhakar Ugale तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करतो. कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की दहावीनंतर काय, तर दहावीनंतर फक्त डिप्लोमा कोर्सेस उपलब्ध आहेत असं नाही, तर दहावीनंतर ज्या विद्यार्थ्यांना वाटतं की आपण दोन वर्षाचा आयटीआय केला तर I T आयमध्ये सुद्धा विविध कोर्सेस आपण करू शकतो, ज्याच्यामध्ये आपण फिटर करू शकतो, वेल्डर करू शकतो, इलेक्ट्रिशियन करू शकतो, ऑटोमोबाईल फिटर करू शकतो, डिझेल मेकॅनिक करू शकतो, अशा विविध याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स पण करू शकतो आणि छोटे मोठे इन्स्ट्रुमेंटेशनचे जे कोर्सेस आहेत ते आपण करू शकतो. कॉम्प्युटर हार्डवेअर असे पण कोर्सेस आता आलेले आहे आणि अशा विविध कोर्सेस थ्रू आपण सुद्धा आपलं करिअर घडवू शकतो. कारण आता आपल्याला असं म्हणायचं नाही की I T आयवरती सुद्धा रोजगार नाही, तर छान रीतीने आपल्याला रोजगार आपल्याला मिळू शकतो. तर त्या आपण कोर्सची थोडी थोडी माहिती बघूया. तर आपण या I T आयमध्ये जो फिटर आहे याचा याच्यामध्ये काय शिकवलं जातं, तर याच्यामध्ये विविध प्रकारचे जे इन्स्ट्रुमेंट्स आहेत, जे म्हणजे जे उपयोगाला येतात ते पाण्याविषयी जे आपण स्पॅनर म्हणतो ते स्पॅनरची माहिती असते, फाईलची माहिती असते, फायलिंग जे आपण करतो त्याच्यामध्ये त्याची माहिती असते. नंतर ड्रॉइंग, इंजिनिअरिंग ड्रॉइंग आपल्याला शिकवली जाते, ज्याद्वारे आपल्याला ड्रॉइंग वाचता येते. आणि विशेष म्हणजे फिटरचा उपयोग कशामध्ये होतो, असेंब्ली ज्या ठिकाणी मशीनची असेंब्ली केली जाते त्या ठिकाणी होते, किंवा ज्या ठिकाणी एखादा कॉम्पोनंट बसत नाही तर फिटर काय करतो, त्याला घासून वगैरे बरो बरोबर त्या ठिकाणी त्याला तो पूर्ण करून देतो. म्हणजे जे रिपेरिंग वर्कशॉप आहे या ठिकाणी बा फिटरचा जॉब आहे आणि त्या फिटरला त्या ठिकाणी जॉब मिळतो. तसंच ज्या ठिकाणी मो मोटर आहे, समजा के एस बी कंपनी आहे, के एस बीमध्ये मोटर बनवण्याचं काम चालतं, त्या ठिकाणी ज्या ठिकाणी असेंब्लिंग होते त्या ठिकाणी फिटरला प्राधान्य दिलं जातं. तर बऱ्याच अशा कंपन्या आहे की छोटे मोठे कॉम्पोनंट तयार करते, त्या ठिकाणी फिटरला खूप असा म्हणजे जॉब उपलब्ध होतो. आणि दहावीनंतर दोन वर्षात नंतर म्हणजे अठरा वर्षात झाला की त्याला जॉब लवकरात लवकर मिळू शकतो. तर अशा रीतीने फिटर हा उत्कृष्ट असा एक ट्रेड आहे. त्याच्यानंतर ट्रेड आहे वेल्डर, ज्याला जोडारी पण म्हटलं जातं, वेल्डर. मग वेल्डिंग तर आपल्याला नॉर्मली माहिती आहे, आपण इलेक्ट्रिक आर्क वेल्डिंग ब बनते, त्याचं बेसिकसुद्धा त्याच्यामध्ये शिकवलं जातं. पण इलेक्ट्रिक आर्क वेल्डिंग ही एकच प्रकारची वेल्डिंग नाही, विविध प्रकारच्या वेल्डिंग आहे. वेल्डिंगमध्ये इलेक्ट्रिक आर्क आहे, आता नवीन सी ओ टू वेल्डिंग आलेली आहे, नंतर मग सबमर्ज आर्क वेल्डिंग आहे, जी आता बॉयलरमध्ये इकडं तिकडं बॉयलरचे जे मोठे मोठे पॅनल आहे त्याला ती वापरली जाते. पण normally C O two welding आहे, ऑक्सी ऑक्सी ॲसिटिलिन वेल्डिंग आहे, नंतर मग ऑक्सी ॲसिटिलिन फ्लेमनी जी फ्लेम कटिंग आहे, या विविध प्रोसेस त्या शिकवल्या जातात. त्यात विविध वेगवेगळे जे मटेरियल आहे ते कसे जोडले जावेत, रन कसा घ्यावा, व्हर्टिकल रन आहे, हॉरिझॉन्टल आहे किंवा अँग्युलर आहे, वेगवेगळ्या प्रकारचे जे वेल्डिंगचे रन आहे ते याच्यामध्ये म्हणजे अंतर्भाव केला जातो. मग ते वेल्डिंगचे प्रकार आहे, वेल्डिंगचे सिम्बॉल आहे, या सगळ्या गोष्टींचे त्याच्यामध्ये अंतर्भाव होतो. मग सेफ्टी जे डिव्हायसेस आहे, मग त्यामध्ये कोणते सेफ्टी डिव्हाइस डिव्हायसेस वापरायचे, नंतर वेल्डिंगमध्ये कोणकोणते उपकरणं आहे, मग सिलेंडरची सेफ्टी काय आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा जो उहापोह आहे हा वेल्डर या ट्रेडमध्ये केला जातो आणि हा उत्कृष्ट ट्रेड आहे. त्याच्यामध्ये या वेल्डर ट्रेड केल्यानंतर जर I B R वेल्डरची जर टेस्ट केली तर तुम्हाला बॉयलर ज्या इंडस्ट्री आहे मोठ्या मोठ्या त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला जॉब मिळू शकतो आणि त्याला चांगला पगाराची नोकरी मिळते. कारण I B R welding ही कोणालाही जमण्या जमेल असं नाही आहे, कारण ते वेल्डिंगची जेव्हा टेस्ट केली जाते ज्यावेळेला तो कट सेक्शन बघितला जातो त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं ब्लो होल नको आहे. तर अशा प्रकारचं स्किल जर ज्या वेल्डरला आलं तर तो I B R वेल्डि वेल्डरची परीक्षा पास होऊ शकतो. तर अशा रीतीनं वेल्डर या ट्रेडमध्ये खूप सारा स्कोप आहे. कारण आता आपण बघतो की जे फॅब्रिकेशन वर्क आहे प्रामुख्याने वेल्डर या ट्रेडवरतीच आधारलेला आहे आणि याला प्रत्येक फॅब्रिकेशन इंडस्ट्रीमध्ये वेल्डरला स्कोप आहे. अनेक कंपन्या आहेत त्या स्ट्रक्चर्सचं काम करतात, त्याच्यामध्ये सुद्धा या वेल्डरला खूप मोठ्या रीतीनं संधी आहे. तर अशा रीतीनं हा एक कोर्स आहे जो I T I through केला जातो. नंतर जो कोर्स आहे तो आहे इलेक्ट्रिशियन. आता इलेक्ट्रिशियन हा जो कोर्स आहे याची याचे याच्यामध्ये इलेक्ट्रिकल जे इक्विपमेंट आहे, मग जे आपण छोटे मोठे पार टेस्टरपासून बा बघा तर आपल्या आपल्याला जरुरी जे काही इक्विपमेंट आहे त्या सगळ्या गोष्टींची याच्यामध्ये उहापोह केला जातो, नाही का. त्याच्यामध्ये त्याला त्याला शिकवलं जातं की प्रत्येक इन्स्ट्रुमेंट काय आहे, नाही का, मेजरिंग इन्स्ट्रुमेंट काय आहे, इलेक्ट्रिसिटीचं व्होल्ट मीटर आहे, ॲमीटर आहे, या सगळ्या इक्विपमेंटची त्याच्यामध्ये त्याला माहिती होते. आणि विशेषतः इलेक्ट्रिशियनला छोट्या मोठे काही जोडणी आहे तीसुद्धा शिकवली जाते. मग घरातील जी वायरिंग आहे त्याचं शिकवणी, कंपनीत जे वायरिंग आहे किंवा गोडाऊन वायरिंग आहे, अशा विविध वायरिंगचे प्रकार त्याला शिकवले जातात. वायरचं गेज काय आहे हे सुद्धा शिकवलं जातं. आणि फ्यूज काय असतो, फ्यूजचं काय कार्य आहे, तसं इलेक् आपली इस्त्री आहे किंवा हीट हीटर आहे याची दुरुस्ती, छोट्या मोठ्या जे इलेक्ट्रिकल उपकरणं आहे यांची दुरुस्ती कशी केली जाते, या सगळ्या गोष्टींचा याच्यामध्ये सम म्हणजे समावेश होतो. आणि इलेक्ट्रिशियन कोर्स करून ज समजा एम एस सी बी सारख्या ठिकाणीसुद्धा नोकरी मिळू शकते. नंतर मग प्रत्येक जी कंपनी आहे त्याच्यामध्ये इलेक्ट्रिशियनची फार गरज आहे, कारण इलेक्ट्रिकल इक्विपमेंट प्रत्येक कंपनीमध्ये असतं, त्याशिवाय कोणती कंपनी ऑपरेटच होऊ शकत नाही. तर अशा रीतीने इलेक्ट्रिशियन ठेवलं ठेवणं हे सुद्धा कंपल्सरी असतं आणि बऱ्यापैकी इलेक्ट्रिशियनला हा जॉब मिळत असतो. मग त्याच्यामध्ये आपण त्याचं मेंटेनन्स असू द्या किंवा रेग्युलर कामं असू द्या, यामध्ये इलेक्ट्रिशियनची फार आवश्यकता आहे. अशा रीतीनं प्रत्येक कंपनीमध्ये इलेक्ट्रिशियनची फार मोठी आवश्यकता आहे, नाही का. नंतर पुढचा जो कोर्स आहे तो ऑटोमबी ऑटोमोबाईल फिटर. जर तुम्हाला प्रत्यक्ष ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये जायचं असेल तर ऑटोमोबाईल फिटर हा पण फार महत्त्वाचं क्षेत्र आहे. आणि याच्यामध्ये ऑटोमोबाईल विषयी मग ते मशीन, ते ऑटोमोबाईल जे इंजिन आहे त्याची पूर्णतः माहिती याच्यामध्ये असते. विविध कॉम्पोनंट कोणते आहे, त्या कॉम्पोनंटचे मग तो सिलेंडर असेल, क्रँक असेल किंवा त्याच्यामध्ये असणारा पिस्टन असेल, मग टू सिलेंडर, नंतर two stroke engine, four stroke engine असे इंजिनचे प्रकार ते सर्व रीतीने त्याच्यामध्ये शिकवलं जातं आणि व्यवस्थितरित्या त्याला इंजिनाची माहिती होते, नाही का. मग गिअरबॉक्स असेल, मग गिअरबॉक्समध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गिअर आहे, फर्स्ट गिअर, सेकंड गिअर, या सगळ्यामध्ये काय होतं आतली प्रक्रिया, क्लच प्लेट असेल, या सगळ्या ऑटोमोबाईल इंजिनियर, ऑटोमोबाईल फिटर आहे याच्यामध्ये त्याचा कोर्समध्ये कव्हर होतं. आणि ज्याला खरोखर इंटरेस्ट आहे, नाही का, तो हा कोर्स, याला ऑटोमोबाईल फिटर किंवा मोटर मेकॅनिक असंही म्हटलं जातं, हा कोर्स करू शकतो. पुढचा कोर्स आहे तो म्हणजे रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंग. आता रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंगमध्ये आपल्या प्रत्येक घरामध्ये फ्रीज आलेला आहे, आपण बघतो. तर फ्रीजचं रिपेरिंग असो, फ्रीजमध्ये काय का म्हणजे कसं काम होतं, मग कंडेन्सर त्याच्यामध्ये काय काम करतो, तो कॉम्प्रेसर दिला आहे तो काय काम करतो, या सगळ्या गोष्टींची त्या कोर्समध्ये त्याला माहिती होते. मग त्याच्यामध्ये जो गॅस भरला जातो तो कुठला असतो, मग त्या गॅसचं काय काम आहे, तो गॅस कशा रीतीने काम करतो, या सगळ्याची माहिती या आपल्याला रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंगमध्ये मध्ये होतं. आता तुम्ही बघता मोटर व्हेकल आला, आपल्या कार आल्या, कारमध्ये सुद्धा एअर कंडिशनर असतो नाही का. आपल्याला मस्त ए सीची हवा आपल्याला मिळते, तर मग ती ए सीची हवा एअर कंडिशनरद्वारे प्राप्त होते. पण जेव्हा कधी ए सी बिघडतो तर तो कोण रिपेअर करतो, तो जो एअर कंडिशनर अँड रेफ्रिजरेशन ज्यांचा कोर्स झालेला आहे तो असा व्यक्तीच तो रिपेअर करू शकतो, की जेव्हा किंवा ज्याला याचं ज्ञान आहे. तर अशा ज्या कंपन्या आहे किंवा ज्या वर्कशॉप्स आहे त्याच्यामध्ये सुद्धा याला काम मिळू शकतो. आणि बऱ्याच समजा याच्यामध्ये <clears throat> प्रत्येक कंपनीमध्ये काही ना काही कारणाने या ठिकाणी ए सी असतो, तसंच रेफ्रिजरेशनचंही काही ना काही काम असतं. जसं काही मेडिकल इक्विपमेंट बनवणाऱ्या किंवा आपल्याला मेडिकल मध्ये जे काम, जसे एफ डी सी आहे नाही का, ज्या गोळ्या बनवतात, टॅबलेट बनवतात, ह्या कंपन्यांमध्ये रेफ्रिजरेशनचं बरंच काम असतं. आणि बऱ्याच वेगवेगळ्या कंपन्या आहे की त्याच्यामध्ये रेफ्रिजरेशनचा संबंध येतो. मग त्या ठिकाणी ए सीचं कंट्रोल असो किंवा असो, त्या ठिकाणी प्रत्येक कंपनीमध्ये हा रेफ्रिजरेशन आणि ए सी कंट्रोलसाठी या ए सी आणि रेफ्रिजरेशन ऑपरेटर ऑपरेटिंग करण्यासाठी आवश्यक असतो. म्हणजे या कोर्ससाठी सुद्धा खूप काही म्हणजे जॉबची उपलब्धता आहे, काही काळाची गरज आहे खरं तर. ए सी आता प्रत्येक घराघरात परखेड्यापर्यंत ए सी यायला लागला, कारण तापमान वाढ झालेली आहे. म्हणून हा कोर्ससुद्धा फार महत्त्वाचा आहे आणि हा कोर्ससुद्धा करून चांगला रोजगार आपल्याला मिळू शकतो. आता आपण पुढचा कोर्स आहे इलेक्ट्रॉनिक्स. आता इलेक्ट्रॉनिक्सचे साहित्य बरेच आले आहे. टी व्ही रिपेरिंग आहे, रेडिओ रिपेरिंग आहे. रेडिओ तर आता थोडा कालबाह्य झाला, परंतु मोबाईल रिपेरिंग, आता इलेक्ट्रॉनिक्सच्या संबंधामध्ये मोबाईल रिपेरिंग हा जो सुद्धा I T I course आहे तो छान प्रकारे चालू शकतो आणि तुम्ही मोबाईल रिपेरिंग करून स्वतःचं शॉप आपण ओपन करू शकतो. हा आजच्या काळात तरुणांना रोजगार मिळवून देणारा एक छान कोर्स आहे मोबाईल रिपेरिंग. आपण छोटं मोठं बघतो आणि भारत हा फार मोठी बाजारपेठ झाला आहे. गाव खेड्यामध्ये मोबाईल आहे. मोबाईल बिघडणं हे काही फार मोठी गोष्ट नाही, तो बिघडतोच काळाच्या ओघात. तो रिपेरिंग, मोबाईल रिपेरिंग हा सुद्धा एक छान असा कोर्स आहे. मोबाईलबरोबर टी व्ही रिपेरिंग हे सुद्धा कोर्स जॉईन करून तो दोन्ही रिपेरिंग करू शकतात. बरेच तरुण हे सुद्धा कोर्स करतात, नाही का. टी व्हीसुद्धा घरा घरामध्ये एक मनोरंजनाचं साधन आहे आणि ते लागणारच आहे काळाच्या ओघात. त्याची रिपेरिंगसुद्धा म्हणजे एक महत्त्वाचं आहे आणि या दोन्ही कोर्स करून आपलं करिअर आपण घडू शकतो. तर इतर कोर्समध्ये टर्नर आहे. आता टर्नर जो कोर्स आहे हा हा फार महत्त्वाचा आहे. कातारी म त्याला म्हटलं मराठीत, पण बऱ्याच जणांच्या लक्षात येत नाही टर्नर म्हणजे काय. तर टर्नर म्हणजे जी लेथ मशीन आहे त्याच्यावरती जे बार आहे, लोखंडी बार, गोल बार आहे साधारणतः, त्याला विविध प्रकारचे शेप दिले जातात, ते शाफ्ट बनवला जातो. मग तो शाफ्ट तो शाफ्ट विविध कारखान्यामध्ये विविध मशीनसाठी किंवा तुमचं छोटं मोठे आपली पिठाची गिरणी असली तरी तिलासुद्धा शाफ्ट असतो. प्रत्येक मशीनला शाफ्टची गरज आहे. अशा लाखो शाफ्ट, विविध प्रकारचे शाफ्ट या लेथ मशीनवर तयार होतात. नुसते शाफ्टच नाही तर लेथ मशीन शिकल्यानंतर ही फादर ऑफ मशीन आहे, अनेक मशीनसुद्धा तुम्हाला निर्माण करता येऊ शकतात. असा हा टर्निंगचा जो कोर्स आहे तो सुद्धा कोर्स फार चांगला आहे. आणि याच्या पुढे टर्निंग केल्यानंतर सी एन सी टर्निंग केलं आणि C N C machine operator जर केलं तर सी एन सी ऑपरेटरसुद्धा हा खूप चांगला आणि चांगल्या पगाराची नोकरी देणारा जॉब आहे. कारण C N C operator operating करणे, त्याच्यामध्ये मग प्रोग्रॅमिंग येतं, ते जर तुम्हाला जमलं तर तुम्हाला चांगल्या पगाराची नोकरी चांगल्या कंपनीतसुद्धा मिळू शकते. कारण तो फार बेसिक कोर्स आहे. खरं तर प्रॅक्टिकल ज्ञान घेणं यात महत्त्वाचं आहे. नुसता कोर्स करून, सर्टिफिकेशन कोर्स करून न थांबता या सगळ्या कोर्समध्ये प्रॅक्टिकल करणं फार महत्त्वाचं आहे यासाठी. आणि दोन वर्षानंतर तुम्हाला जर वाटलं की नाही मी पुढे शिकू शकतो तर तुम्ही याच्यानंतर डिप्लोमासुद्धा इंजिनिअरिंग करू शकता. तर आजच्या दिवशी एवढंच. धन्यवाद मित्रांनो.